नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, एकोणतीस दोन दोन हजार चोवीस रोजी अंगणवाडी सुपरवायझर म्हणजे अंगणवाडी पर्यवेक्षिका जिल्हा परिषद अंतर्गत जी की परीक्षा झाली, या परीक्षेमध्ये I B P एसने मित्रांनो या ठिकाणी कशा स्वरूपाचे प्रश्न विचारले होते या आपण ठिकाणी पाहूयात. उर्वरित परीक्षेसाठी ज्या विद्यार्थ्याची आता परीक्षा बाकी आहेत, त्याच्यानंतर आरोग्यसेवक असेल, ग्रामसेवक असेल या पदाच्या सुद्धा परीक्षा होणार आहेत. त्यामुळे I B P S पॅटर्ननुसार आता जी के आणि मराठी कशा स्वरूपाची विचारली जाते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. म्हणजे पुढील परीक्षेचं नियोजन आपल्याला आजपासून करता येईल हे लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ ज्या विद्यार्थ्याच्या परीक्षा बाकी आहे त्या विद्यार्थ्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा आहे, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर चला वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. आणि जर तुम्ही आरोग्यसेवक जिल्हा परिषद चाळीस टक्के व पुरुष टक्के, चाळीस टक्के व पन्नास टक्के पुरुष आरोग्यसेवक या पदाची तयारी करत असाल तर आपल्या चॅनलवर रोज रात्री नऊ वाजता लाईव्ह या ठिकाणी लेक्चर घेतले जात आहेत, जे की I B P S आणि टी सी एस पॅटर्ननुसार हे असणार आहेत आणि सर्व प्रश्न या ठिकाणी नवीन पॅटर्ननुसार आहेत, लक्षात ठेवायचं आहे. आणि प्लेलिस्टसुद्धा आरोग्यसेवक चाळीस टक्के पन्नास टक्के या पदासाठी प्लेलिस्टसुद्धा बनवलेली आहे. त्याच्यानंतर आरोग्यसेविका या पदाचीसुद्धा प्लेलिस्ट आपल्या चॅनलवर जाऊन ती पाहू शकता. तर चला आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा, अंगणवाडी पर्यवेक्षिका म्हणजेच अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी एकोणतीस दोन दोन हजार चोवीस रोजी म्हणजे काल जो काही पेपर झाला त्याचे प्रश्न आपल्याकडे काय आले ते प्रश्न आपण या ठिकाणी पाहूयात. तर पहा, या ठिकाणी पहिला प्रश्न विचारला होता, महाराष्ट्रातील तलावाचे शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? आता महाराष्ट्रातील तलावाचे शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? तर महाराष्ट्रातील तलावाचे शहर म्हणून ठाणे हे शहर महाराष्ट्रातील तलावाचे शहर म्हणून ओळखले जाते. मात्र जर तुम्हाला प्रश्न असा आला महाराष्ट्रातील तलावाचे शहर जर आला तर ते काय लिहायचं, ठाणे लिहायचं. मात्र महाराष्ट्रातील तलावाचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? तर भंडारा आणि गोंदिया हे दोन जिल्हे महाराष्ट्रातील तलावाचे जिल्हे म्हणून ओळखले जातात. या ठिकाणी काय विचारले, महाराष्ट्रातील तलावाचे शहर हा शब्दाचा फरक तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. शहर जर हा शब्द जर असेल तर तो ठाणे आणि या ठिकाणी जिल्हा जर असा शब्द प्रयोग केला असेल तर तो भंडारा किंवा गोंदिया लिहायचा आहे. आणि महाराष्ट्रातील सर्वात कमी या ठिकाणी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला सर्वात कमी समुद्र किनारा लाभला आहे? तर ठाणे या जिल्ह्याला सर्वात कमी समुद्र किनारा लाभलेला आहे. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला सर्वात जास्त समुद्र किनारा लाभलेला आहे? तर महाराष्ट्रातील रत्नागिरी या जिल्ह्याला सर्वात जास्त समुद्र किनारा लाभलेला आहे. हे तुम्हाला या प्रश्नाच्या अनुषंगाने लक्षात ठेवायचे आहे. आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेला यावर आधारित प्रश्न विचारले जातील. त्याच्यानंतर दोन नंबरचा प्रश्न पहा, चांदोली अभयारण्य हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर चांदोली हे अभयारण्य महाराष्ट्रातील एकूण चार जिल्ह्यामध्ये, एकूण महाराष्ट्रातील चार जिल्ह्यामध्ये. तर या ठिकाणी सांगली हे ऑप्शन होतं म्हणून ऑप्शन क्रमांक या ठिकाणी सांगली या ठिकाणी आपल्याला लिहावं लागणार आहे. त्याच्यानंतर पहा, पेसा या शब्दाचा लॉंग फॉर्म आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. पेसा या क्षेत्राचा लॉंग फॉर्म आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे, कारण की पेसा हे ठिकाणी गाजलेलं प्रकरण आहे, कारण की न्यायालयामध्ये याचा पाच मार्चला निकाल आहे. पेसा क्षेत्र म्हणजे मित्रांनो ठिकाणी progeny of the Panchayat Extension to Scheduled Area Act एकोणीसशे शहाण्णव, एकोणीसशे शहाण्णवचा हा ॲक्ट आहे, लक्षात ठेवायचा आहे. पेसा हा आता याचासुद्धा मित्रांनो पाच मार्चला निकाल आहे. त्याच्यानंतर पेसा क्षेत्राच्या बाहेरचे जे काही जिल्हे आहेत या जिल्ह्याच्या परीक्षा या ठिकाणी होणार आहेत, परंतु पाच मार्चच्या नंतर न्यायालयाचा जो निर्णय येईल त्यानुसार या ठिकाणी हे आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक या पदाबाबत हे जे की पेसा क्षेत्रात जिल्हे येतात त्या संदर्भामध्ये या ठिकाणी निर्णय होणार आहे पाच मार्च रोजी. चार नंबरचा प्रश्न पहा, टिळकांनी कोणते वृत्तपत्र लिहिले? तर टिळकांनी केसरी आणि मराठा हे दोन वृत्तपत्र लिहिले. कोणी लिहिले? टिळकांनी केसरी आणि मराठा हे दोन वृत्तपत्र लिहिले. तर लोकमान्य टिळक या ठिकाणी लक्षात ठेवा, जहाल गटातील लोकमान्य टिळक हे नेते होते, लक्षात ठेवा. ज राष्ट्रवाद राष्ट्रीय जे का काँग्रेस पक्ष आहे हा, तर काँग्रेस पक्षामध्ये दोन गट पडत होते, एक मवाळ आणि एक जहाल. तर त्यामध्ये टिळक हे जहाल गटातील होते, लक्षात ठेवायचं आहे. यावर सुद्धा खूप वेळेस प्रश्न विचारला आहे की टिळक हे राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या गटातील होते, तर ते जहाल गटातील होते, लक्षात ठेवा लोकमान्य टिळक. त्याच्यानंतर पहा, लोकमान्य टिळकांनी शिवजयंती उत्सव, त्याच्यानंतर लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सव हे दोन्ही सुद्धा उत्सव टिळकांनी सुरू केलेले आहेत, हे सुद्धा लक्षात ठेवा. केसरी हे वृत्तपत्र इंग्रजी भाषेमध्ये होतं, तर मराठा हे सॉरी केसरी हे वृत्तपत्र मराठी भाषेमध्ये होतं, तर मराठा हे वृत्तपत्र इंग्रजी भाषेमध्ये होतं. यावर सुद्धा खूप वेळेस परीक्षेला विचारलेले प्रश्न आहेत, लक्षात ठेवा. मराठा वृत्तपत्र कोणत्या भाषेत प्रकाशित होतं? इंग्रजीमध्ये, आणि केसरी मराठी भाषेमध्ये प्रसिद्ध होत होतं. आणि टिळकांना या ठिकाणी हे वृत्तपत्र सुरू करण्यासाठी कोणी सहाय्य केलं होतं, तर ते आगरकर यांनी केलेलं होतं, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. टिळक आणि आगरकर हे दोघं एक मित्र होते, हे सुद्धा लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर पहा, महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? तर महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? आता मित्रांनो तसं जर पाहिलं तर हा आपला महाराष्ट्र मित्रांनो, आता सर्वसाधारण आपला महाराष्ट्राचा नकाशा अशा स्वरूपाचा आहे. तर महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी जर पाहिली तर महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी जवळपास आठशे किलोमीटर आहे. किती? आठशे किलोमीटर आहे. आणि महाराष्ट्राची उत्तर दक्षिण लांबी जर पाहिली तर ती सातशे वीस किलोमीटर आहे. म्हणजे आपल्याला विचारलं काय, महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी किती, तर महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी आठशे किलोमीटर आहे. तर महाराष्ट्राची पुढच्या वेळेस जर विचारलं महाराष्ट्राची दक्षिण उत्तर लांबी किती, तर ती सातशे वीस किलोमीटर लांबी महाराष्ट्राची आहे. आणि महाराष्ट्राला किती समुद्रकिनारा लांबला आहे, तर सात सातशे तेरा किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा महाराष्ट्र राज्याला लाभलेला आहे, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. त्याच्यानंतर पहा, पुरुष दिन कधी साजरा केला जातो? पुरुष दिन कधी साजरा केला जातो अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. तर पुरुष दिन कधी साजरा केला जातो, तर पुरुष दिन एकोणीस नोव्हेंबर रोजी पुरुष दिन साजरा केला जातो. आता या प्रश्नाच्या अनुषंगाने आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. आठ मार्च आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. पाच जून पाच जून पाच जून हा दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो, लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर सोळा सप्टेंबर सोळा सप्टेंबर हा दिवस जागतिक ओझोन दिन म्हणून साजरा केला जातो, हे सुद्धा या प्रश्नाच्या अनुषंगाने लक्षात ठेवायचे आहे. चोवीस मार्च चोवीस मार्च हा जागतिक क्षयरोग दिन म्हणून साजरा केला जातो, हे सुद्धा या प्रश्नाच्या अनुषंगाने तुम्हाला लक्षात ठेवायचे. म्हणजे दिनविशेषवर आधारित सुद्धा तुम्हाला I B P S पॅटर्ननुसार एक प्रश्न विचारला जातो. वाघाची जनगणना दर किती वर्षांनी होते, तर वाघाची जनगणना दर चार वर्षांनी होते. वाघाची जनगणना किती दर चार वर्षांनी होते. आणि माणसाची जी काही जनगणना आहे ती दर दहा वर्षांनी होत असते. माणसाची पहिली जनगणना कधी झाली होती? तर अठराशे बहात्तरमध्ये लॉर्ड मियोच्या काळामध्ये भारतामध्ये पहिली जनगणना झाली होती. अठराशे बहार बहात्तरमध्ये भारतामध्ये पहिली जनगणना झाली होती. ही जनगणना दर दहा वर्षांनी होत असते, हे सुद्धा लक्षात ठेवा. तुम्हाला यावर आधारित सुद्धा परीक्षेला प्रश्न विचारले जातील. आणि जातीय जनगणना करणारे पहिलं राज्य कुठलं? तर जातीय जनगणना करणारे पहिलं राज्य बिहार राज्य. हा प्रश्न मित्रांनो सुद्धा टी सी एस आणि I B P एसचा फेवरेट प्रश्न आहे, लक्षात ठेवा. जातीय जनगणना करणारे पहिलं राज्य कुठलं? तर बिहार राज्य. हे जातीय जनगणना करणारं भारतामधलं पहिलं राज्य हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि जनगणना या ठिकाणी अठराशे बहात्तरमध्ये भारतामध्ये पहिल्यांदा झालेली होती. वाघाची जनगणना दर चार वर्षांनी होते. कृषी जनगणना दर दहा वर्षांनी हो पाच वर्षांनी होत असते, लक्षात ठेवा. कृषी जनगणना कधी दर पाच वर्षांनी होत असते. आठ नंबरचा प्रश्न पहा, कोणत्या राज्यात द्राक्षाचे उत्पादन होत नाही? आता हे चार राज्य आपल्याला दिले तर यापैकी कोणत्या राज्यामध्ये द्राक्षाचे उत्पादन होत नाही? तर भारतातील पूर्वेकडील जे काही राज्य आहेत यामध्ये द्राक्षाचं उत्पादन होत नाही. तर पहा, ओडिसा, महाराष्ट्र, तेलंगणा आणि त्याच्यानंतर ऑप्शन दिलेले पहा तामिळनाडू. तर यापैकी कोणत्या राज्यामध्ये द्राक्षाचे उत्पादन होत नाही? तर द्राक्षाचे उत्पादन ओडिसा या राज्यामध्ये होत नाही. ओडिसा, नागालँड या राज्यामध्ये द्राक्षाचं उत्पादन होत नाही. महाराष्ट्रामध्ये द्राक्षाचं उत्पादन होतं, तेलंगणामध्ये सुद्धा होतं आणि तामिळनाडूमध्ये सुद्धा होत असतं. द्राक्षापासून वाईन बनवली जाते. आणि महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये द्राक्षाचं सर्वाधिक उत्पादन घेतलं जातं? तर महाराष्ट्रातील नाशिक या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक द्राक्षाचं उत्पादन घेतलं जातं. हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. द्राक्षापासून मनुके केले जातात. द्राक्षापासून काय मनुके तयार केले जातात. त्याच्यानंतर पहा, क्षितिज या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. क्षितिज म्हणजे काय अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारला होता. क्षितिज म्हणजे काय किंवा क्षितिज या शब्दाचा अर्थ काय? तर क्षितिज म्हणजे काय मित्रांनो, आता तुम्हाला या ठिकाणी हा सूर्य आहे आणि या ठिकाणी हा सूर्य आहे. आता पहा, या ठिकाणी ही पूर्व दिशा झाली आणि ही उत्तर दिशा झाली. ठीक आहे. आता पहा, आपल्याला आभाळ पहा या ठिकाणी कशा स्वरूपामध्ये आपल्याला आभाळ दिसतं, अशा स्वरूपामध्ये आभाळ दिसतं. म्हणजेच हे जे काही आभाळ या ठिकाणी टेकल्यासारखं दिसतं, पहा ज्या ठिकाणी आभाळ हे पृथ्वीला टेकल्यासारखं दिसतं त्याला क्षितिज असं म्हटलं जातं. त्या ठिकाणाला क्षितिज असं म्हटलं जातं. म्हणजे पहा, आभाळ तुम्हाला सलग दिसत नाही, आभाळ हे गोल आकारामध्ये दिसतं आणि कुठंतरी पृथ्वीला टेकल्यासारखं जे आभाळ दिसतं, ज्या ठिकाणी ते आभाळ पृथ्वीला टेकल्यासारखं दिसतं त्याला क्षितिज असं म्हटलं जातं. त्याला काय क्षितिज असं म्हटलं जातं, असं या ठिकाणी त्याचा अर्थ होतो, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पहा, रसा या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. मित्रांनो, मी सकाळीच व्हिडिओ टाकला होता समानार्थी शब्दाचा, समानार्थी शब्दाचा व्हिडिओ टाकला होता. त्यामध्ये मित्रांनो मी सकाळी व्हिडिओ टाकलेले समानार्थी शब्दाचा, जवळपास मी सकाळी दहा साडेदहा व्हिडिओ टाकला होता समानार्थी शब्दाचा. त्यामधले या ठिकाणी जवळपास तीन ते चार क्वेश्चन जशास तसे या ठिकाणी आलेले समानार्थी शब्दामध्ये. समानार्थी शब्दाचा व्हिडिओ मी या ठिकाणी ऑलरेडी टाकला होता आणि त्यावर आधारित सकाळी व्हिडिओ टाकला आणि दुपारच्या शिफ्टमध्ये जवळपास चार ते पाच क्वेश्चन त्यावर विचारलेले आहेत. रसा या शब्दाचा समानार्थी शब्द जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला शंभर टक्के रसा या शब्दाचा समानार्थी शब्द समजणार आहे. रसा या शब्दाचा हाच मी समजून सुद्धा सांगितलं होतं की वरणावरला रसा किंवा आपल्या भाजीवरला नसून रसा या शब्दाचा अर्थ होतो पृथ्वी, हे सुद्धा तुम्हाला मी समजून सांगितलं होतं, तुमच्या लक्षात राहावं म्हणून. तर रसा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे पृथ्वी. जर तुम्ही समानार्थी हे शब्द जर पाहिले नसतील त्या व्हिडिओची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तो व्हिडिओ पाहून घ्या.
त्याच्यानंतर पहा, निद्रा या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. तर निद्रा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे मित्रांनो झोप. निद्रा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे झोप. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो या ठिकाणी प्रश्न विचारलेले होते. तर आगामी काळामध्ये होणारी ग्रामसेवक भरती असेल, आरोग्य सेवक परिस आरोग्यसेवका, आरोग्यसेविका या पदाची भरती असेल तर या भरतीसाठी अशा स्वरूपाचे प्रश्न आता I B P S विचारत आहे. त्यामुळे या पॅटर्ननुसार तुम्हाला पुढची दिशा हे तयार करणं गरजेचं असणार आहे, तर तो तुम्हाला यश या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो मित्रांनो. Thank you, धन्यवाद.